नमस्कार मंडळी, श्री गणेशाय नमः. आज आपला दिवस खूप महत्त्वाचा आहे. आज आपल्या घरी गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. तरी आपण आता गणपती बाप्पांना आणायला चाललो आहे भोरच्या ठिकाणी. गणपती बाप्पांचं आगमन, गणपती बाप्पांना घेताना, गणपती बाप्पांचं आगमन घरी करताना, गणपती बाप्पांना बसवताना व्हिडिओ आपण ह्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. जरा शॉर्ट किंवा मोठी होईल, तुम्ही सगळ्यांनी बघून घ्या मित्रांनो. अशा प्रकारे आपण गणपतीचं डेकोरेशन केलं आहे मित्रांनो. अशा प्रकारे डेकोरेशन झालं आहे मित्रांनो, बघा तुम्ही. हे झुंबर वगैरे आम्ही लावले आहेत अशा प्रकारे. इकडे पलीकडे आई रांगोळी काढत आहे, welcome Ganpati बाप्पाचं welcome करण्यासाठी मस्त अशी रांगोळी, हे स्वस्तिक, ही फ्रेम लावली आहे आम्ही दगडूशेठचीच. हे बघा मोदक, हे ताट वाळायला, हे नारळ, हे चौरंग, हे फळ, हे स्वस्तिक, हे प्रसादासाठी वाटी ठेवली आहे आपण स्पेशल अशी. हे हार, हे मण्यांचा गजरा, धूप, हराळी, अशा प्रकारे केलं आहे मित्रांनो आम्ही सगळं असं व्यवस्थित. आता गणपती आणायला चाललो आहे आम्ही. चला तर मग मित्रांनो, चला तर आता आपण जाऊयात.
सात नंबर नाही नाही
तसा खर्च करायला लागतो, तसा खर्च करायला लागतो.
किती असला बघ ना.
हे तुरा बिरा लावून तुम्ही मागं.
हे आणायला पाहिजे होतं हळदी. पैसे केले का?
पिन नाही, हान तशीच गाठ. स्टेपल स्टेपलर बिपलर नाही.
त्यांनी बसेल का?
दादा काय करू मग आता माझ्याकडे नाहीये.
मोरया
मंगल मूर्ती
मोरया.
चला.
चप्पल घेऊन या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
मोरया.
गाडी कुठे लावली?
अहो तिकडे चला की, तिकडे तिकडं तिकडं म्हणतोय ना मी, तिकडे.
Ganpati Bappa Morya.
Mangalmurti Morya.
Ganpati Bappa
Morya Morya Morya
Morya.
मंगल मूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. घंटी आणायला पाहिजे होती. ते ना पाय
ती काय घंटी ते बघ की ते बघ. गणपती बाप्पा
ते ना अं, पाय मम्मी पाय पाणी आणलंस का पाय बी हे करायला?
आता ह्यातलंच वतते.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मंगलमूर्ती मोरया. एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार.
दोन तीन चार गणपतीचा जय जयकार.
पाय लाव.
गणपती बाप्पा
पायानं लावायचं असतं का मम्मी?
हा, मग आता काय?
मोरया.
ओळखी गणपतीला नाही तरी पण आज त्यांचं औक्षण करायचं असतं, तांदूळ टाकायचं असतं
तोंड नाही इकडे केलेलं. हा,
गणपतीवरती.
गणपती बाप्पा मोरया.
औक्षण कर. हा चला पप्पा चला
अगं तोंड इकडे केलं तरच ते औषध करतात.
अरे
हा,
चला. गणपती बाप्पा मोरया,
मोरया मंगल मूर्ती मोरया.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मोरया मंगल मूर्ती मोरया मोरया.
मोरया मोरया. अरे हाल राहिलं खाली.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
ठेवू का वर?
थांबा थांबा, त्याला धरू द्या.
ते बाकीचं काढा की तिथलं.
हो, काढते.
मोरया मंगल मूर्ती मोरया.
सावकाश.
बाप्पा मोरया.
बघा, माग बसलाय का व्यवस्थित पाटाव चौरंगाव.
पूर्ण बसलाय.
बे पिवळीच होय धोती.
फडकं काढू का? गणपती बाप्पा मोरया.
माग सरकून कसं ठेवायचं? फेटाच लय मोठा आहे बाबा त्याला.
माग सरकून हे कर, बसव. हा बस, चला थांबे हार.
मित्रांनो, आता आपला अशा प्रकारे गणपती बाप्पा बसलेला आहे, विराजमान झालेला आहे बऱ्या दिमाखात. गणपती बाप्पा आता रोज संध्याकाळी सकाळी आरती होईल त्याची. त्याच्याबद्दल रोज एक टायमाच्या आरतीचा व्हिडिओ छा दाखवला जाईल. परत आपण गौराया पण बसवतो, त्या गौरायांचं साडी घालताना, गौरायांचं आयोजन करताना, गौरायांचं आगमन वगैरे सगळे व्हिडिओ रोज एक एक व्हिडिओ वेगवेगळ्या टाईपने तुम्हाला दाखवले जाईल. वेगवेगळ्या असे रोटेशनने तुम्हाला दाखवलं जाईल. अशा प्रकारे तुम्ही मला लाईक करा, फॉलो करा. इंस्टाग्राम पण माझा I D, त्याच्यावर पण मी व्हिडिओ टाकला जाईल. तुम्ही अशा प्रकारे मला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.